देगलूर मुख्य बस स्थानकाला आले तलावाचे स्वरूप. आज आपण देगलूरच्या बस स्थानकाची स्थिती जाणून घेणार आहोत. लाखो रुपये खर्च करूनही देगलूर बस स्थानक तलावासारखे दिसत आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य असून साथीच्या आजारांचा धोका आहे. शहाजीनगर बस स्थानकाचे काम दोन हजार अठरा मध्ये मंजूर झाले होते, पण अद्याप पूर्ण झालेले नाही. ग्रामीण भागात बस स्थानके नाहीत, त्यामुळे प्रवाशांना खासगी वाहनांचा वापर करावा लागतो. गुलबर्गीकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी ना स्वच्छतागृह आहे, ना विश्रांतीगृह. अपुरे कर्मचारी आणि गळती असलेल्या बसेस यामुळे देगलूर बसस्थानक समस्यांचे आगार बनले आहे. मित्रांनो, अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद. तोवर पाहत रहा आणि जाणून घ्या तुमच्या आसपासच्या घटना. पुन्हा भेटू एका नवीन आणि महत्त्वपूर्ण बातमी.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्याला महत्त्वपूर्ण विकास मुद्द्याची बातमी देगलूर शहरातून देत आहोत. आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये कुठपर्यंत आतापर्यंत विकास झालेला आहे हे आम्ही आपल्याला दाखवून देतो. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून या जुन्या बसस्थानकाची स्थापना झालेली आहे आणि पाहू शकता आपण जुन्या बसस्थानकाची स्थापना झाल्यापासून जशाच्या तशाच पद्धतीची अवस्था या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहू शकता दोन ते तीन राज्यातून या ठिकाणी प्रवासी येतात. तेलंगणा, कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राचा विकास पाहिल्यानंतर त्यांना फार आनंद होतो असं चित्र या ठिकाणी दिसून येतो. या ठिकाणी पाहू शकता देगलूर शहरातून येणारे कमीत कमी नव्वद ते ऐंशी खेड्यापाड्यातून विद्यार्थी असतात आणि प्रत्येक विद्यार्थी या बसस्थानकाला उतरल्यानंतर तो या ठिकाणी शिक्षणासाठी जाते आणि आपण अशा अवस्थेमध्ये शिक्षणासाठी येणारे विद्यार्थ्यांची काय अवस्था होते आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. हा हा या ठिकाणी दिसून येते आणि अशा पद्धतीने अशा चिखलामध्ये जेव्हा प्रवासी येतात त्यांना प्रवास न करता एका ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये झुंजल्यासारखं चिखलासारखं या ठिकाणचं वातावरण.
शाळेपर्यंत जायचं होतं ना, त्याची काय अवस्था होती. बेटा, कोण्या शाळेमध्ये?
मी मान्य
मान्य एका शाळेमध्ये कुठून येतोस?
मी वज्जरगाव.
वज्जरगावून येतो आणि वज्जरगावून आल्यानंतर तुला शाळेमध्ये जाण्यासाठी ह्याच बसस्थानकामध्ये उतरून जावं लागतं आणि कधी कधी या ठिकाणी तू अंगावर चिखल उडल्यानंतर कसं वाटतं आणि शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षक काय म्हणतात की बाबा तुझ्या अंगावर चिखल उडाले, तुझे चपल्या भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे तुला कसं वाटते?
हो. खूप वाईट. मला खूप वाईट.
खूप वाईट वाटते ना. घरून छान सुंदर होऊन येतोस आंघोळ करून, परंतु एका शहरामध्ये आल्यानंतर कसं वाटते ग्रामीणपेक्षा पलीकडे. आपण पाहू शकता शहरामध्ये हा देगलूर शहर आहे, या बसस्थानकामध्ये आल्यानंतर ग्रामीणपेक्षा पलीकडची अवस्था विद्यार्थ्यांची होऊन जाते. असं या ठिकाणी एक छोटा चिमुकला विद्यार्थी आज आमच्यासोबत संताप व्यक्त करत आहेत की ह्या ठिकाणचा विकास व्हायला पाहिजे, बसस्थानक कमीत कमी बसस्थानकाचा तर विकास व्हायला पाहिजे. बसस्थानक बसस्थानक जो असतो ते सर्व वयोवृद्धांना या ठिकाणी बसण्यासाठी एक मायापोटीसारखा दिसून येतो आणि त्या ठिकाणचा असं परिसर असल्यामुळे फार वाईट अवस्था देगलूरच्या विकासाची दिसून आलेली आहे आणि ते वेळोवेळी दरवर्षी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हीच अवस्था आम्ही एन सी एन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवून देतो आणि जशाच्या तशाच पद्धतीचं या ठिकाणी दिसून येतो. या ठिकाणी कोणताही लोकप्रतिनिधी त्वरित कार्य करून या ठिकाणचा विकास करत नाही, असे या ठिकाणची दुर्दैवी अवस्था आम्ही दाखवून दिलेली आहे. कॅमेरामॅन दुमांदेसोबत.